नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे bharatmuneshwar आणि आपण पाहत आहात visionmathphysics channel. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज ganitbhag-2 मधील त्रिकोणमिती या प्रकरणावरील प्रश्न क्रमांक एक बी एका गुणांचा प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न असतो, कारण हा ऑब्जेक्टिव्ह आणि त्याला ऑप्शन नसतात, म्हणजे कंपल्सरी आपल्याला तो सोडवावाच लागतो. तर या प्रकरणावरील असं संभाव्य कोणते प्रश्न आहेत हे आपण फक्त तेवढ्याच प्रश्नाचा विचार करणार आहोत. बाकीचे एका गुणाचे, दोन गुणाचे, तीन गुणाचे व्हिडिओ आपण केलेलेच आहेत, ते पूर्ण आपण स्टडी करू शकता. पण सध्याच्या पुढच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून कोणते अतिसंभाव्य प्रश्न आहेत किंवा परीक्षेला आतापर्यंत आलेले कोणते आहेत याच्या याचाच आपण अभ्यास करणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, जर साइन थिटा बरोबर कॉस थिटा तर थिटाचे माप किती? हा मार्च बावीस ला प्रश्न विचारलेला आहे, बावीसच्या परीक्षेमध्ये. साइन थिटा बरोबर कॉस थिटा तर थिटाचे माप किती, म्हणजे दोन्हीही गुणोत्तर समान आहेत सारख्या अँगलचे. आपल्याला एकच आठवत असेल की साइन पंचेचाळीस आणि कॉस पंचेचाळीस ची किंमत सारखी आहे, म्हणजे आपल्याला असं माहित आहे की साइन पंचेचाळीस बरोबर आहे एक छेद वर्गमुळात दोन आणि कॉस पंचेचाळीस बरोबर आहे एक छेद वर्गमुळात दोन, म्हणजेच आपल्याला सांगता येतं साइन पंचेचाळीस बरोबर काय आहे कॉस पंचेचाळीस. पण इथं काय दिलं, पण प्रश्नामध्ये दिलं साइन थिटा बरोबर काय दिलं कॉस थिटा, म्हणजे थिटा बरोबर काय असायला पाहिजे, म्हणजे थिटा बरोबर पंचेचाळीस अंश असायला पाहिजे. एकदम सोपा प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, तीन साइन थिटा बरोबर चार कॉस थिटा तर टॅनची किंमत काढा. तुम्हाला माहिती आहे टॅनची किंमत साइन कॉस काढायचं असेल तर सूत्रच आहे, टॅन थिटा बरोबर आहे साइन थिटा भागिले कॉस थिटा. मग आपण असं करूया, हे दिलेलं समीकरण असं आहे, तीन साइन थिटा बरोबर आहे चार कॉस थिटा, हे साइन थिटाला साइन थिटा, हे गुणिले कॉस थिटा इकडे आल्याने भागिले होतील कॉस थिटा, आणि चार ला चार इथे हे तीन इकडे पाठवा, भागिले तीन. साइन थिटा भागिले कॉस थिटाला आपण काय म्हणतो? Tan theta. Tan theta बरोबर किती? चार छेद तीन. हेच आपल्याला काढायचं होतं. एक मार्क आहे. हा सुद्धा नोव्हेंबर वीस ला प्रश्न विचारलेला आहे सप्लिमेंटरी परीक्षेला. त्यानंतर साइन थिटा बरोबर एक छेद दोन तर थिटाची किंमत काढा. हा जुलै एकोणीस चा प्रश्न आहे. साइन थिटा बरोबर एक छेद दोन तर थिटाची किंमत काढा. साइन थिटा बरोबर एक छेद दोन, पण आपल्याला माहित आहे साइन कितीची किंमत एक छेद दोन असते? साइन तीस ची. म्हणजेच थिटा बरोबर याला जर आपण पाहिलं, तुम्हाला साइन थिटा बरोबर एक छेद दोन दिले, पण तुम्हाला माहित आहे साइन तीस चीच किंमत एक छेद दोन आहे, म्हणजे थिटा किती असायला पाहिजे? थिटा असायला पाहिजे तीस अंश. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, आकृतीवरून थिटाची किंमत काढा. थिटाच्या संदर्भात असलेल्या बाजू बघा, हा आहे काटकोन त्रिकोण, थिटाच्या समोरची बाजू आहे, थिटाचा कर्ण आहे या त्रिकोणाचा, म्हणजे समोरील बाजू आणि कर्ण या संदर्भात असलेलं फेवरेट गुणोत्तर तुम्हाला माहिती आहे साइनचा आहे. साइन थिटा बरोबर समोरील बाजू भागिले लगतची बाजू, हे असं आपल्याला सांगता येतं. साइन थिटा बरोबर आहे पी क्यू भागिले पी आर. ह्या ज्या बाजू दिल्या ते घेतला आपण, बाकी दुसरं काहीच नाही. मग साइन थिटा बरोबर आहे पी क्यू ची किंमत आहे एक, पी आर ची किंमत वर्गमुळात दोन, पण साइनच्या कोणत्या कोनाची किंमत एक छेद वर्गमुळात दोन आहे? साइनच्या कोणत्या कोनाची किंमत एक छेद वर्गमुळात दोन आहे, बरोबर आहे. थिटा बरोबर आहे किती असेल मग पंचेचाळीस अंश, म्हणून थिटा बरोबर पंचेचाळीस हे झालं याचं उत्तर. त्यानंतर दोन सेक दहा बरोबर आहे कॉस दहा बरोबर किती, हे या दोघांचा गुणाकार बरोबर किती हे विचारले. सेक आणि कॉस एकमेकाचे रेसिप्रोकल आहेत, व्यस्त गुणाकार व्यस्त आहेत, म्हणून आपण याला असं लिहू शकतो, हे दोन ला दोन जशाला तसे. सेक म्हणजे काय, एक भागिले कॉस थिटा, थिटा किती आहे दहा, हे गुणिले कॉस दहा बरोबर कॉस दहा कॉस दहा कटले. बघा हे कळालं का, सेक दहाच असं लिहिलं आपण एक छेद कॉस दहा, सेक थिटा बरोबर एक छेद कॉस थिटा, थिटा दहा आहे म्हणून दहा लिहिलं. हे आता भागिले कॉस दहा गुणिले कॉस दहा कॅन्सल झाले, किती आलं उत्तर दोन उत्तर आलं, म्हणजे याची किंमत आहे दोन. पुढे नऊ कॉट वर्ग थिटा वजा नऊ कोसेक वर्ग थिटा बरोबर आहे किती, तर आता आपल्याला हे सोडवण्यासाठी याच्यातून अगोदर नऊ कॉमन घेऊया. नऊ जर कॉमन घेतली तर ब्रॅकेट मध्ये काय राहील, कॉट वर्ग थिटा वजा कोसेक वर्ग थिटा बरोबर आहे नऊ ला नऊ. आता एक आपल्याकडे सूत्र आहे एक अधिक कॉट वर्ग थिटा, एक अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा, आणि म्हणून कोस कॉट वर्ग थिटा वजा कोसेक वर्ग थिटा असं जर घेतलं आपण तर हे काय याची किंमत किती येते वजा एक येईल.
आपण असं सूत्र लिहिलं समजा एक अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर आहे कोसेक वर्ग थिटा असे आहे. आपल्याला ह्याच असं आणायचं असेल, याच्यासारखंच आणायचं असेल किंवा याच्यातली कोणती कॉट वर्गची किंमत ठेवायची असेल याच्यावर किंवा कोसेक वर्गची सुद्धा किंमत ठेवू शकतो. हे आपल्या मनावर आहे, त्याप्रमाणे समीकरण तयार. आपण हेच जशाला तसं याची किंमत काय तिथे बघूया. कॉट वर्ग थिटा या कोसेक वर्ग थिटाला इकडे आणा, वजा कोसेक वर्ग थिटा बरोबर अधिक एक तिकडे नेल्यानं काय होतं वजा एक, म्हणजे एवढं पूर्ण याची किंमत किती आली वजा एक. ही वजा एक किंमत ठेवा इथं आणि नऊ गुणिले वजा एक म्हणजे किती झालं वजा नऊ, हे झालं याचं उत्तर. त्यानंतर कॉस वर्ग अल्फा बरोबर zero point three six, sine वर्ग अल्फा बरोबर किती, साइन वर्ग थिटा बरोबर आहे एक वजा कॉस वर्ग थिटा, हे सूत्र वापरा. साइन वर्ग अल्फा बरोबर आहे एक वजा कॉस वर्ग अल्फा, साइन वर्ग अल्फा बरोबर आहे एक वजा zero point three six, sine वर्ग अल्फा बरोबर आहे हे एक पॉइंट म्हणजे एक point zero zero minus zero point three six असं काढायचं, वजाबाकी करायची. याच्यातून हे काढलं तर झिरो पॉइंट झिरो साइन वर्ग अल्फा बरोबर आहे झिरो पॉइंट सिक्स फोर हे उत्तर येतं. हेच उत्तर विचारलेलं आहे. त्यानंतर हे बरेच वेळेस अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. पहा, कॉस पंचेचाळीस अधिक एक्स बरोबर आहे साइन तीस. आपल्याला माहिती आहे याच्यातली प्युअरली साइन तीस ची किंमत एक छेद दोन असते, ती किंमत ठेवून देऊ. कॉस पंचेचाळीस अधिक एक्स बरोबर आहे साइन तीस ची किंमत एक छेद दोन, पण कॉसच्या कोणत्या अँगलची किंमत एक छेद दोन आहे हे आपल्याला महत्वाचं आहे, ठीक आहे. साइन तीस ची एक छेद दोन आहे, कॉस कितीची साठ ची एक छेद दोन आहे, म्हणून थिटा बरोबर साठ म्हणजेच आपल्याला असं पाहिजे, इथं लिहू पण कॉस किती सिक्स्टी बरोबर आहे एक छेद दोन, म्हणून म्हणून हा जो अँगल आहे पंचेचाळीस अधिक एक्स याची किंमत किती असायला पाहिजे साठ असायला पाहिजे, म्हणून एक्स बरोबर आहे साठ वजा पंचेचाळीस, एक्स बरोबर किती पंधरा. अशा प्रकारे हे उदाहरण होते, महत्वाचे होते, याचा सराव करा पुन्हा पुन्हा. असे अजून काही आहेत आपल्या प्लेलिस्ट मध्ये गेलात एक गुणाचे प्रश्न जर शोधला तर भरपूर प्रश्न सापडतील, त्याचा आणि याचा सराव करा, तुमचा एका गुणाचा प्रश्नाचा अभ्यास परिपूर्ण होईल. धन्यवाद.